धोबी परीट समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करण्यात यावे या आशयाच्या मागणीसाठी महाराष्ट्र धोबी परीट समाज आरक्षण समन्वय समितीतर्फे साक्री येथील नायब तहसीलदारांना या संदर्भाचे निवेदन सादर करून निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवायला सांगितले. धोबी परीट समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करण्यासह श्री संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून ते कार्यान्वित करण्यात यावे या मागणीसाठी काल जिल्ह्यासह तालुक्यात परीट समाजामार्फत एल्गार करण्यात आला होता. धोबी समाज हा एकोणावीसशे साठ पूर्वी भंडारा व बुलढाणा जिल्हा अनुसूचित जातीच्या शासकीय आदेशामध्ये आहे, हे पुराव्यानिशी सिद्ध झाले आहे. परंतु एकोणावीसशे साठ ला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि हे दोन्ही जिल्हे ओबीसी मध्ये टाकण्यात आले. त्यामुळे हे दोन जिल्हे पूर्ववत अनुसूचित जातींमध्ये समाविष्ट करून अनुसूचित जाती जमाती कायदा क्रमांक एकशे आठ ऑब्लिक एकोणावीसशे शहात्तर अनुसार अंमलबजावणी करून आमच्या समाजाला न्याय द्यावा व डॉक्टर डी एस भांडे समितीच्या शिफारशी राज्य शासनाने तात्काळ लागू कराव्यात. तसेच श्री संत गाडगे बाबा आर्थिक विकास महामंडळ तत्काळ कार्यान्वित करावे अशा आशयाच्या मागणीसाठी काल त्वरित समाज बांधवांतर्फे जिल्हा प्रशासनामार्फत शासनात निवेदन देखील पाठवण्यात आले. परीट समाज साक्री शहरतर्फे देखील नायब तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. या प्रसंगी निंबा मोरे, जितेंद्र कुवर, सुनील शिंदे आदी समितींचे पदाधिकारी, सदस्य व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.
आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात परीट धोबी समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करण्याबाबत हे प्रत्येक तालुक्यात आणि आमच्या साक्री तालुक्यामधल्या तहसील कार्यालयात आम्ही आदरणीय नायब तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तर विषय असा आहे की धोबी समाज एकोणीसशे साठ पूर्वी भंडारा व बुलढाणा जिल्हा अनुसूचित जातीच्या शासकीय आदेशामध्ये आहे, हे पुराव्यानिशी सिद्ध झालेले आहे. परंतु एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि हे दोन्ही जिल्हे ओबीसीमध्ये टाकण्यात आले. त्यामुळे हे दोन जिल्हे पूर्ववत अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून अनुसूचित जाती जमाती कायदा क्रमांक एकशे आठ एकोणीसशे शहात्तरनुसार अंमलबजावणी करून आमच्या समाजाला न्याय द्यावा व डॉक्टर डी एम भांडे समितीच्या शिफारसी राज्य शासनाने तात्काळ लागू कराव्यात. तसेच धोबी समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक उन्नतीकरिता श्री संत गाडगे बाबा आर्थिक विकास महामंडळ शासनाने घोषणा करूनही कार्यान्वित झालेले नाही. तरी ह्या सर्व बाबी
मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे परवानगी.
मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे, शिफारशी केली आहे, तरीसुद्धा या आपल्या जिल्ह्यांमध्ये Dhule जिल्हा, नंदुरबार जिल्हा किंवा आपल्या खानदेशातील जिल्हा आहेत ते या अनुसूचित जामी जातीत समाविष्ट नाहीत.
आमच्या प्रकरणामध्ये देखभाल होत नाही.
बाकी राज्यांमध्ये हे धोबी समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट केले गेलेला आहे. तरी आम्ही सर्व राज्यामध्ये हे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात हे नियोजन देत आहोत.
तेवढं सरकारने.
बस बस
सरकारने त्या लक्ष द्यावं ही आमची विनंती आहे.
बस बस बस.